ना स्वार्थासाठी ना सत्तेसाठी, मी लढेन फक्त जनतेच्या विकासासाठी. सदैव जनतेसाठी, आपल्या लोकांसाठी सदैव कार्यरत, सदैव कार्यतत्पर जनसेवक निरंजन बोध्दूल, प्रभाग क्रमांक तेरा.
सोलापूर शहर रेशनिंग कार्डधारक संघटनेच्या वतीने आज माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलेले आहे की सोलापूर शहरात बरेच वर्षापासून धान्य मिळत नाही किंवा त्यांना के वाय सी केल्या जात नाही, असे बरेच तक्रारदार माझ्यासोबत आलते. आज प्रत्यक्ष काही तक्रारदार सोबत होते, त्यांना ताबडतोब तिथं पुरवठा अधिकारीला फोन करून त्यांना जाब विचारण्यात आलेले आहे आणि त्यांना ताबडतोब धान्य चालू करण्याचं आश्वासन दिले देण्यात आलेले आहे. या माध्यमातून मी सोलापूर शहरातील सर्व रेशन कार्डधारकांना आवाहन करतो की ज्यांना ज्यांना आपल्याला धान्य मिळत नाही त्यांनी माझ्याशी संपर्क साधावे, जेणेकरून आपला धान्य लवकरात लवकर चालू होईल. आज माननीय कलेक्टरांना निवेदन देऊन सोलापूर शहरातील बरेच असे कार्डधारक आहेत, त्यांना अजूनही धान्य चालू होत नाही आहे. माननीय कलेक्टरांनी असे या दुकानदारावर सक्त कारवाई करण्याचे आश्वासन देण्यात आलेले आहे.